थंडीची चाहूल लागताच हुरडा पार्टीचे वेध लागते. विशिष्ट गव प्रकारची ही कणसे आणि त्यातील दाणे काढून तव्यावर हुरडा भाजला जातो. त्याच्या जोडीला मक्याची कणसे, गूळ, ओले खोबरे, लसूण चटणी, दाण्याची चटणी, दही, वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी अशी मेजवानी खाण्यास आपण सज्ज होतो. हिवाळ्यात hurda party करण्याची मजाच काही वेगळी असते. श्रीरामपूर येथील गौरी राजे यांनी मुंबईतील नागरिकांना हुरड्याचा आस्वाद घेता यावा यासाठी लाईव्ह हुरडा काउंटर तयार केला आहे. हिवाळ्यात मुंबईतील बरेच लोक गावाकडे अस्सल hurda party करायला जात असतात. त्यामुळे गौरी राजे यांनी मुंबईतील नागरिकांसाठी हुरडा पार्टीचे आयोजन केले आहे. या काउंटरमध्ये त्यांनी भाजलेला हुरडा, हुरड्याची भेळ, हुरड्याची थाळीपीठं आणि त्यासोबतच बरेच पदार्थ लाईव्ह हुरडा काउंटरमध्ये उपलब्ध ठेवले आहेत. या व्यवसायात गौरी राजे यांच्यासोबत 80 महिला काम करत असून 300 प्रोडक्ट्स त्या बनवतात. या व्यवसायातून शेतकरी महिलांना रोजगार मिळत असून घरगुती पदार्थ या व्यवसायातून ते लोकांपर्यंत पोहोचवतात.
हाय, सो मी गौरी राजे. आम्ही मॉम्स किचन, किसान कनेक्ट मॉम्स किचनचे आहोत. आम्ही श्रीरामपूरवरून आलो. सो इथे जसं तुम्ही पाहाल, माझ्याकडे लाईव्ह हुरडा काउंटर आहे. सो हुरडा जो नगर जिल्ह्यामध्ये असतो आणि मुंबईतनं जी लोक जातात तिथे hurda party वगैरे करायला, तर आम्ही ती hurda party तुमच्यासाठी इथे घेऊन आलेलो आहे. तर ह्याच्यात चटणी, गुडीशेव, दही, रोस्ट केलेला हुरडा, मग जसं हुरड्याची भेळ आणि आम्ही हुरड्याची थालीपीठं, असं हे सगळे प्रोडक्ट तुमच्यासाठी इथे आणलेले आहेत. सो आमच्याकडे तिथे युनिटमध्ये जवळजवळ 80 लेडीज टोटल काम करतात आणि जवळजवळ 300 प्रोडक्ट्स आहेत आमचे, जे आम्ही तिकडे बनवतो. सो मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जसं सांगता ना की घरचं, तर तुम्ही असं जर तुम्हाला पोर्ट्रे केलं की तुम्ही जे घरी बनवता तेच तुम्ही जर विकू शकला तर म्हणजे असं काही त्याच्यासाठी मराठी स्त्री करू शकत नाही वगैरे असा प्रकारच नाही आहे. कारण आम्ही सगळ्या ज्या आहोत सगळ्या मराठीच आहोत आणि प्लस आम्ही सगळ्या ज्या बाकीच्या महिला आहेत त्या सगळ्या शेतकरी कुटुंबातल्या आहेत की ज्या कधी घराच्या बाहेर सुद्धा पडलेल्या नाही आहेत कामाला, पण त्या इथे आता येऊन जवळजवळ त्यांना 5 वर्ष झाली त्या मॉम्स किचनमध्ये काम करतायत असं.